नमस्कार, मी मधू, MADHU'S KITCHENमध्ये सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला अजिबात तेलकट न होणारे, फक्त वाटण घालून बनवलेले कुरकुरीत आणि खमंग असे गोल भजी बनवून दाखवणार आहे. यासाठी आपण इथे याचे साहित्य पाहून घेऊया. यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एका लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 4 हिरव्या मिरच्या, 1 टीस्पून जिरे, थोडीशी कोथिंबीर, पाव चमचा हळद आणि पाणी घालून याचे वाटण तयार केलेले आहे. या भजीच्या बॅटरसाठी इथे एक मोठी वाटी भरून बेसनाचे पीठ घेतलेले आहे. त्यानंतर यात चवीपुरते मीठ, पुन्हा यामध्ये थोडीशी हळद घातलेली आहे आणि तयार वाटण घालून याला लागेल तसे पाणी घालून याचा एक व्यवस्थित घोळ तयार करून घ्यायचा आहे. यामध्ये अजिबात गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. यानंतर यामध्ये चिमूटभर खाण्याचा सोडा घालून हे व्यवस्थित मिसळून घेतलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता. आणि इथे हे बॅटर 10 मिनिटांसाठी रेस्टला ठेवायचं आहे, जेणेकरून भजी चांगले फुलून येतात. तर 10 मिनिटाच्या रेस्टनंतर बॅटर भजी तयार करण्यासाठी पूर्णतः तयार झालेले आहे. इथे कढईमध्ये तेल चांगलं तापवून घेतलेलं आहे. यामध्ये अतिशय काळजीपूर्वकरित्या आपल्याला हाताने हे भजी सोडायचे आहेत, अन्यथा तेल अंगावर उडण्याची शक्यता असते. आता हे भजी आपल्याला सर्व बाजूने व्यवस्थित क्रिस्पी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. पावसाळ्याचा ऋतू चालू आहे, अशा वेळी प्रत्येकालाच काहीतरी खमंग आणि चटपटीत खावंसं वाटतं. अशा वेळी आपण हे असे भजी बनवून खाऊ शकता. तुम्ही इथे पाहू शकता भजी छान फुलून आलेले आहेत. आता आपण हे भजी काढून घेऊया. यानंतर बऱ्याच लोकांना हाताने भजी तेलामध्ये सोडण्याची भीती वाटते. अशा वेळी तुम्ही अशा प्रकारे चमच्याचा वापर करून तेलामध्ये भजी व्यवस्थित सोडू शकता. अशा वेळी चमच्यामध्ये भजीचे बॅटर घेऊन एकाच ठिकाणी ते बॅटर सोडायचे आहे, जेणेकरून भजी व्यवस्थित मिळून येतो. अशा प्रकारचे भजी आपण गावाला लग्नाच्या पंक्तीमध्ये किंवा सणावाराला देखील बनवलेले पाहतो. खास करून आमरस आणि पुरणपोळीचा ज्यावेळेस बेत असतो अशा वेळी हे मसाल्याचे भजी खाण्यासाठी फारच छान लागतात. I hope तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल, त्यामुळे तुम्ही घरी नक्कीच ट्राय करा आणि चॅनलला आवर्जून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा रेसिपीसह. धन्यवाद.